सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
गेल्या 1.5 वर्षापासून मंदिराची बंद असलेली दारे उघडल्याने महानुभाव पंथीय भाविक आनंदित झाले असून कोजागिरी पौर्णिमेनिमित्त यंदाच्या वर्षी त्यांना जाळीच्या देवाला जाऊन प्रत्यक्ष श्री चक्रधर स्वामींच्या दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी सिन्नर आगाराच्या सहकार्यातून भाविकांना थेट जाळीच्या देवाच्या दर्शनासाठी बस सेवा उपलब्ध करून दिल्या आहे. त्या बसेसचा बारागाव पिंपरी येथे भव्य स्वागत करून त्यांना पुढील प्रवासात शुभेच्छा देण्यात आल्या. कोरोनाच्या महामारीत राज्यातील सर्व धार्मिक स्थळे, प्रार्थनास्थळे बंद करण्यात आली होती, म्हणून असंख्य भाविकांना थेट मंदिरात जाऊन दर्शन घेण्यास मनाई करण्यात आली होती. त्यामुळे असंख्य भाविक नाराज होते. मात्र तब्बल 1.5 वर्षांनी सर्व धार्मिक स्थळे भाविकांसाठी खुली झाल्याने कोजागिरी पौर्णिमेला महानुभावपंथीय भाविकांना श्री चक्रधर स्वामींचे दर्शन व्हावे यासाठी बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी सिन्नर आगाराचे प्रमुख भूषण सूर्यवंशी यांची भेट घेत भाविकांसाठी थेट जाळीचा देव या ठिकाणी जाण्यास बसेस उपलब्ध करून दिल्या. त्यानुसार मंगळवार दिनांक 19 ऑक्टोबर रोजी सिन्नर बस स्थानकातून त्या बसेस सकाळी रवाना करण्यात आल्या व बारागाव पिंपरी येथे या बसेसचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात येऊन येथील सरपंच संध्या कटके यांच्या हस्ते सर्व बसेसचे पूजन करून त्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रवासी भाविकांना पुढील प्रवासास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपसरपंच योगेश गोराडे, ग्रामपंचायत सदस्य शीला उगले, अविनाश कळंबे, शिवसेना युवा नेते विजय कटके, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय रामचंद्र गोसावी, MIDC police ठाण्याचे विनोद जाधव आदींच्या हस्ते श्रीफळ वाढवून बसेस चालक वाहक प्रशांत सानप, KR Pansare, Bhima Bharitkar, Mirabai Darade, Shobha Shinde, Nilesh Manekar आदींचा सन्मान करण्यात आला व ही बस सेवा दर महिन्याच्या पौर्णिमेला सुरू राहणार असल्याचे सांगितले व त्याचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी अनेकांनी बसमधील प्रवाशांना त्यांच्या पुढील प्रवासात शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मागील 10 ते 12 वर्षापासून बारागाव पिंपरीचे सामाजिक कार्यकर्ते दत्तनाना गोसावी यांच्या प्रयत्नाने जाळीच्या देवासाठी गावातून बस सुरू करण्यात आली. मागील 2 वर्षापासून कोरोनाचा प्रादुर्भाव असल्याने मागील 2 वर्षापासून ही यात्रा बंद होती, बस बंद होती. आज शासनाने सर्व देवस्थान खुले केल्यामुळे आज ही यात्रा दत्तनानांच्या.
माध्यमातून जाळीच्या देवासाठी ह्या बस आज रवाना होत आहे. त्यासाठी बारागाव पिंपरीचे प्रथम नागरिक सरपंच सौ संध्या विजय कटके, आमच्या उपसरपंच योगेश गोराडे, सदस्य शिला काकू उगले, अविनाश कळंबे आणि सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि सर्व यात्रेकरूंना शुभेच्छा देतो, थांबतो.
आमचे गुरुवर्य श्री जाधव साहेब, दिलीप जाधव, आज सध्या ते नगर या ठिकाणी MEOचं पद चालवतात, काम करतात ST महामंडळाचं. त्यांच्या प्रेरणेने या चालू झालेल्या जाळीच्या देवाच्या गाड्यामध्ये लॉकडाऊनमुळे खंडित झाल्या होत्या, त्या आज नव्याने पहिल्यांदा सुरू करतोय. तर त्या यात्रेला आपण जास्तीत जास्त संख्येने प्रतिसाद द्यावा, मनापासून त्याचं स्वागत करावं ही अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.